नमस्कार, देश प्रबोधनच्या व्यासपीठावर आम्ही आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण एक वेगळ्या विषयाकडे अ, प्रेक्षकांचं लक्ष वेधतोय. आज सोन्याचे भाव गगनाला मिळा- मिळाले आहेत, परंतु तरीही लोक सोनं घेण्यासाठी आणि सोन्यासाठी झुंबड घालतायत. पण हे सोनं घेणं म्हणजे गोल्ड घेणं इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टिकोनातून किती चांगलं आहे, किती घातक आहे, याबद्दल आपण या भागामध्ये विश्लेषण करणार आहोत. आणि विशेष म्हणजे अ, एका ज्वेलर्सवाल्याकडे, म्हणजे विपुल ज्वेलर्स म्हणून विरारचे व्यावसायिक आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत की नक्की सोन्यामध्ये जी इन्व्हेस्टमेंट सुरू आहे ती योग्य की अयोग्य. नमस्कार, देश प्रबोधनच्या व्यासपीठावर आपलं पुन्हा एकदा स्वागत करत असताना आपणाला मगाशी म्हटल्याप्रमाणे की आज सोन्याचे भाव हे गगनाला भेटले आहेत, परंतु तरीही लोकांचं सोनं घेण्याचं प्रमाण कमी न होता वाढत आहे. परंतु ही त्यांची गरज आहे की त्यांची इन्व्हेस्टमेंट, आणि हे कितपर्यंत त्या लोकांसाठी पुढील भविष्यासाठी भविष्यनिधी म्हणून चांगलं आहे, यावर चर्चा करण्यासाठी सोन्याचं निकष, सोन्याचे भाव या विषयावर विशेष चर्चा करण्यासाठी या क्षेत्रातले व्यावसायिक आणि एक वसई तालुक्यातले नामांकित ज्वेलर्सचे मालक माननीय विपुलजी यांना आपण भेटणार आहोत आणि त्यांच्याशी या विषयावर चर्चा करणार आहोत. विपुलजी नमस्कार.
नमस्कार.
विपुलजी, आज आपण पाहतोय की सोन्याचे भाव गगनाला भेटलेले आहेत, परंतु आपणाकडे येणारा ग्राहक हा कमी होत नाही तर वाढत चाललेला आहे. हे इन्व्हेस्टमेंट म्हणजे ही भविष्यासाठी असलेली त्यांची जी अ, तरतूद आहे ती कितपर्यंत योग्य आहे?
बघा, जसं आपण बघतोय वारण वर्षानुवर्ष जे सोन्याचे भाव वाढतात आहे.
हम्म.
आता जेव्हा सोन्याचे भाव पाच हजार रुपये किंवा दोन हजार रुपये तोळा होतं तेव्हा लोकांची घेण्याची ताकद कमी होती, तर लोकांकडे पैसे नव्हते.
हम्म. हम्म.
पण जसे जसे सोन्याचे भाव वाढत चालले तसं लोकांना कळायला लागलंय का सोनं हे असं इन्व्हेस्टमेंट आहे का कधीही रात्री मला पैसे लागले किंवा मला विकायला लागलं तर मला इमिजिएट पैसे मिळणारी वस्तू आहे.
हम्म. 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 बरोबर.
येणाऱ्या टाइम मध्ये कसं असतं, आपण जागा घेतली, बघा जागा ही पण चांगली इन्व्हेस्टमेंट असते, पण विकण्यासाठी त्याला एक वेळ लागतो, पण सोनं विकण्यासाठी वेळ लागत नाही.
हम्म. बरोबर. हम्म.
तर सोनं हे माझ्या हिशोबाने येणाऱ्या टाइम मध्ये सर्वात चांगलं इन्व्हेस्टमेंट आहे.
बरोबर. विपुलजी, अं, आपण एक चांगल्या प्रकारे समजवलं की इन्व्हेस्टमेंट म्हणून काय, जर लोक सोनं घेणारच आहे तर ती सोनं घेताना कोणती काळजी घेतली पाहिजे हे आपण आमच्या प्रेक्षकांना समजून सांगाल का?
सोनं घेताना बघा, आजकाल गव्हर्नमेंटनी एक बी I S करून बी I S hallmark एक असा प्रणाली चालू केली आहे, त्याच्यामध्ये थर्ड पार्टी चेक होते.
हम्म. हम्म.
थर्ड पार्टी चेकमध्ये कसं असतो, तुम्ही जे सोनं विकत घेता ती वस्तू हॉलमार्क आहे, त्याच्यावर एच यू I D mark आहे, हे आपण बघणं गरजेचं आहे.
हम्म. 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 हम्म.
ते कसं चेक करायचं? बी I S हॉलमार्कचं एक बी I S care करून एक ॲप आहे आणि जे सोन्याचे दागिने तुम्ही घेतात त्याच्यावर सहा अंकी एक डिजिटल कोड असतो.
हम्म. हम्म.
तो कोड तुम्ही त्याच्यावर टाकल्यावर तुम्हाला त्या वस्तूची अख्खा सर्टिफिकेशन असतो, त्याच्यावर कुठल्या सोनाराकडनं घेतलेला आहे, कुठल्या हॉलमार्किंग सेंटरमध्ये हॉलमार्क झालेला आहे आणि ती वस्तू किती कॅरेटची आहे ते सर्व दिसतो.
हम्म. हम्म.
म्हणून आता जी वस्तू तुम्ही घेता ती हॉलमार्क शिवाय दुसरी वस्तू घ्यायची नाही.
त्याचं पूर्ण म्हणजे देशामध्ये का जिथे आपण तुम्ही सोनं ते बी I S मध्ये पूर्ण येतं
पूर्ण आजकाल हे नियमच मतलब स्ट्रिक्ट नियम झालेला आहे की कुठलाही
जसं जसं कन्स्ट्रक्शन मध्ये रेरा, हा बी हॉलमार्क म्हणजे बी I S हे खूप इम्पॉर्टंट आहे.
बरोबर, जसं सोनारामध्ये हॉलमार्क. येस, इम्पॉर्टंट,
प्रेक्षकांनी समजून घेतलं पाहिजे की आपण जेव्हा सोनं घेतो तेव्हा त्याचं बी I S मध्ये म्हणजे हॉलमार्क असणं गरजेचं आहे.
बिलकुल.
सर, मला याच्या पुढे जाऊन बोलायचं आहे की twenty four carat, twenty two carat, त्याच्यानंतर म्हणजे हॉलमार्क असेल तरच घ्या. पण हे twenty two, twenty T आणि ट्वेंटी फोर आणि रोज गोल्ड याच्यामध्ये काय फरक आहे?
बघा, रोज गोल्ड हा प्रकार झाला सोन्याचा.
हम्म.
आता कॅरेट म्हटलं तर कसं असतो, एक चोवीस कॅरेट असतो, तेवीस कॅरेट असतो, बावीस कॅरेट असतो, एकवीस कॅरेट असतो आणि अठरा कॅरेट असतो.
हम्म. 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 हम्म.
बघा, युजली आपण जेव्हा दागिने विकत घेतो ते दोन कॅरेटमध्ये जास्त असतात, ते असतात अठरा कॅरेट आणि बावीस कॅरेट आणि दोन्ही हॉलमार्क असतात.
हम्म. हम्म.
रोज गोल्ड हा सोन्याचा प्रकार झाला, ते जे अठरा कॅरेटमध्ये असतो.
हम्म. हम्म.
आणि कुठलेही दागिने तुम्ही घ्या त्याच्यावर हॉलमार्क हा स्टॅम्प असणं गरजेचं आहे, एच यू I D असणं गरजेचं आहे.
हम्म. हॉलमार्क गव्हर्नमेंटचं असतं की एक संस्था आहे काय? हॉलमार्क
हॉलमार्क ही संस्था जी गव्हर्नमेंट अंडरटेक आहे, जी गव्हर्नमेंटच चालवते.
गव्हर्नमेंटने नेमलेली, गव्हर्नमेंटच चालवते.
या त्याचं त्याचं अख्खं विवरण आहे bureau of Indian standards.
Okay sir, आज मला पहिल्यांदा माहित झालं की अठरा कॅरेट पण हॉलमार्क असतं आणि बावीस कॅरेट पण हॉलमार्क असतं.
बिलकुल.
मला हे आज माहित झालं की आम्हाला असं वाटायचं की अठरा कॅरेट म्हणजे सोनं म्हणजे ते खराब सोनं आणि बावीस कॅरेट म्हणजे भारी सोनं.
सोनं कसं आहे बघा, सोन्यामध्ये
हं. मग अठरा आणि बावीस मधला फरक काय?
बराच फरक असतो ना. जसं आता बावीस कॅरेट असतो तर मूळ मत म्हटलं तर त्याची प्युरिटी काय असते, ninety one point six percent, आणि अठरा कॅरेटची प्युरिटी काय असते, पंच्याहत्तर टक्के.
हम्म. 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 ओके.
ठीक आहे. त्याचा अंतर जो असतो ना त्याच्यामध्ये भावामध्ये पण अंतर असतो.
हं. रोज गोल्डचा भाव तेवढाच असतो की जो ठरलेला असतो की रोज गोल्डचा भाव वेगळा असतो?
रोज गोल्ड हा प्रकार झाला, जसे आपण डिझाईन बघतो ना तसा एक प्रकार झाला.
भाव हा. हम्म.
रोज गोल्ड आणि येलो गोल्ड मध्ये डिफरन्स काहीच नाही.
हा.
अठरा कॅरेट भले तुम्ही येलो गोल्ड असेल, रोज गोल्ड असेल, हिशोब तोच आहे.
हम्म. हिशोब तोच आहे.
येस,
सर, एक अजून विशेष गोष्ट विचारावीशी वाटते तुम्हाला, जी प्रत्येक ग्राहकाला पडते आणि मला सुद्धा पडते. मेकिंग चार्ज हे वेगवेगळे असतात.
बिलकुल.
हे वेगवेगळे असण्याचं कारण काय आणि ब्रँडेड आणि मोठे सोनार, छोटे सोनार याच्यामधला फरक काय आणि ग्राहकांनी काय केलं पाहिजे, हा खूप मोठा फरक आहे. बघा तुम्हाला सांगतो, बाहेर तुमच्या तुमच्या बाजूला पीएनजी पण आहे, तुमच्या बाजूलाच आहे, त्याच्याकडे माणसं नाही तेवढी तुमच्याकडे आहे. आता म्हणजे आत्ताच तुमचं उदाहरण देतो, याचा फरक काय?
बघा, हा खूप मोठा इम्पॉर्टंट प्रश्न आहे आणि हा खरं म्हटलं तर प्रत्येक कस्टमरने हा लक्ष द्यावा.
हा हा
बघा कसं असतं, आपण जेव्हा सोनं घ्यायला जातो, आपले मेहनतीचे पैसे, कष्टाचे पैसे, त्या कस्टमरने किमान चार ज्वेलर्समध्ये रेट कंपॅरिझन करावं.
हा हा
रेट कंपॅरिझन कशा प्रकारे व्हायला पाहिजे, सोन्याचे भाव त्या दुकानात किती आहे, त्या दुकानात त्या वस्तूची मजुरी किती आहे आणि जीएसटी आणि प्युरिटी काय.
हा हम्म हम्म हा
तुम्ही तो कंपॅरिझन टेबल बनवला ना, त्याचं उत्तर तुम्हाला इमिजिएट मिळेल.
हा
बघा, लहान दुकान असो किंवा मोठी दुकान असो, वस्तू हॉलमार्क आहे मतलब वस्तू सेम आहे, फरक फक्त एवढा असतो कंपॅरिझन टेबल.
हम्म हम्म सेम.
तुम्हाला कळून येईल का कुठल्या दुकानाकडे आपले पैसे जास्त जातात, कुठल्या.
हा
बघा, कुठल्याही ब्रँडेड असेल, नो डाऊट ब्रँडिंग कॉस्ट असते, ते लागते.
हम्म हम्म हम्म
आता कोणाकोणाला असं ना का मी ब्रँडमधनं घेतलंय, पण ऍक्च्युअल स्मार्ट बायर कोण असतो, जो प्रत्येक परचेस करून आपले पैसे वाचवतो, तो असतो स्मार्ट बायर.
हम्म हम्म बरोबर बरोबर.
कंपॅरिझन टेबल बनवलं, तुमच्याकडे इमिजिएट तुमच्याकडे तुमचं उत्तर येणार का कुठली वस्तू कुठनं घ्यायला पाहिजे.
हा मग तेच तुम्हाला होतंय, छोटे ज्वेलर्स आणि मोठे ज्वेलर्स याच्यामध्ये तुम्ही काय फरक सांगाल?
छोट्या ज्वेलर्स आणि मोठ्या ज्वेलर्समध्ये अंतर तोच आहे. छोट्या ज्वेलर्समध्ये गेल्यावर तुम्हाला ती जी व्हेरायटी असते, आता आज आपण मार्केटमध्ये फिरायला जातो किंवा वस्तू घ्यायला जातो, एक उदाहरण अर्थ मी सांगतो तुम्हाला, जसं आपण मॉलमध्ये कपडे घ्यायला जातो, तर आज कसं आहे, आज कस्टमरला मॉलची सवय झाली का भाई आपल्याला मोठ्या, त्याला व्हरायटी बघायची सवय झाली.
हं, हा हम्म हम्म बरोबर. हम्म हम्म
छोट्या दुकान आणि मोठ्या दुकानमध्ये तोच अंतर राहिला तर तुम्हाला एक मोठ्या दुकानमध्ये एक व्हरायटी बघायला मिळते, दुसरं काही अंतर नाही.
हम्म हम्म
जेव्हा जी वस्तू हॉलमार्क त्याच्याकडे जी मिळते ते मोठ्या दुकानात मिळतं, तर अंतर काहीच नाही, अंतर फक्त विचाराचं आहे.
हम्म बरोबर.
तर ती लहान दुकान आहे आणि ही मोठी दुकान आहे, बस, दुसरं काही अंतर नाही.
सर, मला एक तुम्हाला थोडासा बाजूला जाऊन प्रश्न विचारायचा आहे की आता एक टीव्हीला ऍड चालू असते, युट्यूबला ऍड येते, जार म्हणून एक बघा, जार म्हणून का तुम्ही जे पैसे इन्व्हेस्ट करत जाल ते पैसे सोन्याच्या भावात मिळतील, त्याची इन्व्हेस्टमेंट सोन्यामध्ये होईल. आणि भिशी, सोनारांनी पण भिशी चालू केलं का बाबा हे किती सेफ आहे का? तुम्ही जारबद्दल तुम्हाला माहिती की नाही मला माहिती आहे, हे ऑनलाईन ऍप किती सेफ आहेत हे तुमच्याकडून मला जाणून घ्यायचं आहे.
माहिती माहिती माहिती. बघा, online app hundred percent safe आहे.
हम्म
का सेफ आहे? तर तुम्ही ही ट्रान्झॅक्शन कम्प्लिटली ऑनलाईन करतात, ती वाईट ट्रान्झॅक्शन आहे, त्याचे तुमच्याकडे रेकॉर्ड्स आहेत.
हम्म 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 हम्म
दुसरी वस्तू, सोनं ऑनलाईन बघा, जार असो हा कुठलाही ॲप असो, बघा आता तुम्ही दहा रुपये वीस रुपयामध्ये ऑनलाईनमध्ये तुम्ही ॲपवर गोल्ड परचेस करू शकता.
हम्म बरोबर.
फिजिकली दहा रुपये वीस रुपयामध्ये सोनं घेणं पॉसिबल आहे का? नाही, कारण तेवढा तुकडा सांभाळू शकणार नाही, पॉसिबलही नाही.
नाही नाही. हम्म बरोबर.
बघा कसं असतं, आपण जेव्हा जो लहान बाहेर ज्यांना इन्व्हेस्टमेंट करायची त्यांनी हे सुरुवात करावी.
हम्म हम्म
सोनं हे सर्वात चांगलं इन्व्हेस्टमेंट आहे.
हम्म
कुठल्याही माध्यमाने करा, तुम्ही जारवर करा का gold E T F bonds घ्या, कुठल्याही माध्यमाने करा, सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करावी आणि it is completely safe.
हम्म Vipulji, एक गोष्ट विचारावीशी वाटते की आम्ही सोनं घेतो, म्हणजे मी तुमचा ग्राहक आहे, पण मी तुमच्याकडे जेव्हा सोनं घेतो तेव्हाचा भाव आणि मी तुमच्याकडे परत द्यायला येतो तेव्हाचा भाव, तुम्ही सांगता की याच्यातून कट होतील त्याच्यातून, म्हणजे ते तुम्ही अं, घडणावळ ह्याचं नक्की आम्हाला समजून सांगा, ही घडणावळ आणि ती तुम्ही एवढे पैसे का कट होतात?
बघा, जेव्हा हम आपण अ, सोनं विकत घेतो, समजा तुम्ही एक चेन विकत घेतली, ठीक आहे, तेव्हा ज्या सोन्याचा भाव, त्याच्यावर लागलेली मजुरी आणि जीएसटी.
हां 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 हां
आपण जेव्हा विकत घेतो तेव्हा सोन्याचा भाव देतो, जीएसटी देतो, मजुरी देतो.
हम्म,
पण जेव्हा आपण विकायला जातो तर आपल्याला काय यायला पाहिजे?
हम्म, हम्म, बरोबर.
सोन्याचा भाव. मजुरी परत येत नाही, जीएसटी परत येत नाही.
हम्म,
बघा, अंतर काय असतो. आज जी वस्तू अगर मी सत्तर हजार रुपये घेतोय आणि जेव्हा मी विकायला जाणार तेव्हा सोन्याचा भाव अगर ऐंशी हजार असेल आणि जी हॉलमार्कची वस्तू तर तुम्हाला ऐंशी हजार पुन्हा मिळतात.
हम्म, हम्म, हम्म,
पण कसं असतो, कधी कधी कसं असतो, जेव्हा आपण विकायला जातो तेव्हा भाव कमी जास्त असतात, मग त्यामुळे एक मिसअंडरस्टँडिंग निर्माण होते का एवढे कमी का होतात.
हम्म, हम्म, हम्म,
पण मजुरी आणि जीएसटी ही आम्हाला परत कधी येणारच नाही, कारण ती जी मेकिंग चार्ज लागली, तुम्ही जेव्हा ती यूज करता ती मेकिंग चार्ज जाते, सोन्याचे पैसे तुम्हाला पूर्ण येतात.
बरोबर. जाते. पण मला असं म्हणायचं आहे की यामध्ये ग्राहकांनी काय काळजी घेतली पाहिजे, म्हणजे फसवणूक होऊ नये. बघा तुम बघा जिथे व्यवसाय आला तिथे फसवणूक आली, मी सांगत नाही सगळे फसवणूक, पण याच्यामध्ये काळजी काय घेतली पाहिजे, काय समजून घेतलं पाहिजे सोनं विकताना किंवा ते जे आपण गाळतो पूर्ण, त्यात काय काळजी घेतली पाहिजे?
बघा, विकण्याचा जेव्हा विषय येतो ते बाई आपल्याला विकायचं किंवा बदली करायची वस्तू.
हम्म हम्म हम्म
आता समजा तुमच्याकडे दहा ग्रॅमची चेन आहे आणि सोन्याचे भाव सत्तर हजार रुपये चालले, बरोबर.
हम्म हम्म हम्म
आता कुठल्याही दुकानात जातो तर त्याच्याकडे त्या रेट बोर्डला पैसे लागलेले असतात, तर तू गिरायकांनी त्या वस्तूची जाण अशी घ्यायची कशी कस जो व्यापारी आहे तुम्हाला जो कॅल्क्युलेशन दाखवतोय त्या कॅल्क्युलेशनला तुम्ही नीट बघा.
हम्म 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 हम्म
दहा ग्रामची वस्तू अगर तुमची हॉलमार्कची आहे, त्याच्यावर तुमचा रेट हॉलमार्कचा सत्तर हजार रुपये, तर तुम्हाला सत्तर हजार रुपये यायला पाहिजे.
ऍक्च्युली एक्झॅक्टली.
तुम्ही जर त्या वस्तूची काळजी घेतली तर तुम्हाला कुठेही फसवणूक होणार नाही.
हम्म
आणि तुम्ही जर काळजी नाही घेतली आणि कुठे तुम्ही कॅल्क्युलेशन नाही बघितलं तर त्याच्यामध्ये एक मिसअंडरस्टँडिंग होऊ शकतो.
हम्म
मी असं नाही सांगत का प्रत्येक व्यापारी असे करतात, पण कस्टमरने या गोष्टीची जाण घ्यायला पाहिजे, कारण वस्तू तुमची आहे, सोन्याची वस्तू आहे.
हम्म हम्म. बरोबर. म्हणजे एक तुम्ही बरोबर बोलले की जेव्हा घेताना आपण जेवढी काळजी घेतो, सोन्याचा भाव इकडे शोधतो, तुम्ही जसं बोलले चार टेबल तयार करतो, तसं तुम्ही विकताना पण गहाण ठेवताना किंवा तुम्ही सोनं गाळताना पण त्या चार टेबलचा अभ्यास केला पाहिजे.
एक्झॅक्टली, बिलकुल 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 बिलकुल.
बरोबर. म्हणजे आपण अमूल्य अशी माहिती देतात. मी आपल्याला सांगतो की बघा की एक एक ग्राहक असतो जो ज्याला सोनं घातलेलं आवडतं, एक ग्राहक असा असतो ज्याला दाखवायला आवडतं की सोनं माझ्याकडे एवढं सोनं आहे किंवा त्याची डिझाईनवर त्याचं प्रेम असतं. पण एक ग्राहक असतो जो जो ग्राहक फक्त इन्व्हेस्टमेंट म्हणून बघत असतो. मग त्याच्यामध्ये त्या ग्राहकांनी जेव्हा इन्व्हेस्टमेंट म्हणून बघत असतो तेव्हा त्यांनी ते सोन्याचे बिस्किट्स जे आपले असतात ते घ्यावे की त्यांनी हार म्हणजे ज्या ज्या गोष्टी घालायच्या त्या घ्याव्या, काय घ्यावं, त्या इन्व्हेस्टमेंट म्हणून कशी करावी गोल्डमध्ये?
बघा, अं, प्रश्न फार चांगला आहे.
हम्म.
अं, ह्याच्यामध्ये कसं आहे, दोन प्रकारे इन्व्हेस्टमेंट होते, दोन प्रकारे कशी इन्व्हेस्टमेंट होते.
हम्म. हम्म.
बघा, जसं घालणारा जो व्यक्ती असतो, ज्याला सोनं घालायचं शौक असतो, ती पण एक इन्व्हेस्टमेंट चांगली आहे, कारण तुम्ही हॉलमार्क दागिनेच घेतात.
हम्म.
पण त्याच्यामध्ये काय असतो, तुम्ही ऑर्नामेंट बनवले तर ते काय असते, मजुरी लागते.
हम्म. पुन्हा एकदा मजुरी आणि जीएसटी.
बिलकुल.
हम्म.
जीएसटी तर तुम्ही सोन्याचे बिस्किट घेतले तरी लागणार, पण सोन्याच्या बिस्किटला मजुरी लागत नाही, कारण ते कुठलाही ऑर्नामेंट फॉर्म नाहीये, कुठलाही दागिन्याचा फॉर्म नाहीये.
हा. बरोबर. बरोबर.
बघा, ते दोन्ही प्रकारचे इन्व्हेस्टर असतात.
हम्म.
एक इन्व्हेस्टरला ठेवणं आवडतं, एक इन्व्हेस्टरला घालणं आवडतं.
बरोबर.
दोन्ही आपल्या आपल्या ठिकाणावर. बघा कसं आहे, तुम्ही सोन्याचं बिस्किट तर घालू शकत नाही, पण तुम्ही ते सोन्याचं बिस्किट तुम्ही ठेवून देता आणि तुम्ही चेन बनवली, ती तुम्ही चेन बनवतात.
बरोबर. बरोबर.
आता तुम्ही जी चेन वापरतात ती घालतात, तर त्याची तुम्ही घालून त्याची मजुरी तुम्ही वसूल करू शकता, तुम्ही यूज करू शकता, तसं आहे ते.
हम्म. बरोबर. बरोबर. बरोबर.
बाकी दोन्ही इन्व्हेस्टमेंट एकसारखे आहे.
नेक्स्ट. हे होते विपुल ज्वेलरचे मालक विपुलजी. विपुलजींनी आपल्याला सोन्याच्या किमती एवढं मार्गदर्शन केलेलं आहे आणि हे मार्गदर्शन प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर केली पाहिजे. आपण स्वतः हे चॅनल सबस्क्राईब केलं पाहिजे आणि लाईक केलं पाहिजे आणि आपल्याला याबद्दल काय वाटतं, या भागाबद्दल काय वाटतं हे आमच्या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये, कमेंट बॉक्समध्ये आपण आम्हाला तुमच्या सूचना आणि मार्गदर्शन कळवलं पाहिजे. विपुलजी, धन्यवाद.
धन्यवाद.